इसी वजह से, इसी प्रताड़ना के वजह से 14 अक्टूबर 1956 को बाबा साहब ने बौद्ध धर्म को अंगीकार किया। और बोध गया महाविहार जो BTMC act 1949 जो बना वो आज भी कार्यरत है, जिसके तहत उसमें 4 बौद्ध लोग होंगे, 4 हिंदू लोग होंगे और जिला पदाधिकारी जो हिंदू होगा उसके पदे नजर।
एक मिनट और आपके पास है।
महोदय, हम ये कहना चाहते हैं कि ये 9 सदस्यों में 5 हिंदू होंगे, 4 बौद्ध होंगे। क्या ये सिर्फ बौद्ध धर्म के लिए लागू होता है? यदि ये लागू होता है, संविधान लागू हो गया तो बीटी एक्ट को खत्म करना चाहिए और उनको भी आर्टिकल 26 के तहत उनको भी धार्मिक स्वतंत्रता का अधिकार है, उन बौद्ध भाइयों को भी मिलना चाहिए। यदि नहीं ऐसा है तो हम तो मांग करते हैं सदन से कि अयोध्या मंदिर में भी इस्लाम धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए, जैन धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए, बौद्ध धर्म के मानने वालों को मेंबर बनाया जाए। ये सिर्फ बोधगया महाविहार के लिए ये एक्ट क्यों काम कर रहा है?
जय भीम, नमो बुद्धाय, जय samrat asoka. मित्रांनो, महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आजही चालू आहे. बौद्ध भिक्षूंना धमकी देण्याचा प्रकार घडत आहे, त्यांच्या जीवाला धोका आहे. तरी देखील जोपर्यंत महाबोधी महाविहार हे मुक्त होत नाही तोपर्यंत मागे हटायचे नाही असं प्रत्येकाने ठरवलेले आहे. शासन प्रशासन यांना महाबोधी महाविहार मुक्त करायचे नाही. इतके वर्ष झाले, इतके दिवस झाले, तरी देखील बिहारचे मुख्यमंत्री आंदोलनाला बसलेले जे बौद्ध भिक्षू आहेत त्यांची भेट घेण्यासाठी देखील ते गेलेले नाही. त्याची त्यांना लाज वाटली पाहिजे. संपूर्ण जगभरातून बिहारच्या मुख्यमंत्र्यांना निषेध व्यक्त होत आहे. अजूनपर्यंत बिहारचे जिल्हाधिकारी असो किंवा मुख्यमंत्री असो यांनी अजून जाऊन आंदोलनाला बसलेल्या भिक्षूंची त्यांनी भेट घेतलेली नाही, याची त्यांना लाज वाटली पाहिजे. याद्वारे आपल्याला याचाच प्रत्यय येतो की महाबोधी महाविहार हे बौद्धांना द्यायचे नाही अशीच मनीषा तेथील बिहार सरकारची आहे. 1949 सालचा BT act यामुळे महाबोधी महाविहारचे संपूर्णपणे व्यवस्थापन करण्याचा अधिकार हा ब्राह्मणांना देण्यात आलेला आहे आणि बौद्ध सदस्य हे केवळ नावाचे सदस्य आहेत, ते एक प्रकारचे शोपीस आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये साफ शब्दात लिहून ठेवलेले आहे की राज्यघटना लागू झाल्यानंतर या राज्यघटनेच्या अगोदर भारतामध्ये अस्तित्वात असलेले सर्व कायदे हे रद्द होतील. परंतु 1949 साली तयार करण्यात आलेला BT act आजही चालू आहे. तसं पाहायला गेले तर भारत सरकारने प्रधानमंत्री, सुप्रीम कोर्ट आणि राष्ट्रपती यांनी बिहार सरकारवरती भारतीय संविधानाचा उल्लंघन केल्याबद्दल राष्ट्रद्रोहाचा गुन्हा नोंद करून त्यांच्यावरती कार्यवाही केली पाहिजे, परंतु ते तसे करताना दिसत नाहीत. या देशातील शासन प्रशासनच बौद्धांना त्यांचे महाबोधी महाविहार द्यायच्या मानसिकतेत नाही. बिहारचे आमदार सतीश कुमार दास यांनी सभागृहामध्ये महाबोधी महाविहार हे बौद्धांना देण्यात यावे अशी मागणी केली. मित्रांनो, Chandrashekhar आझाद यांनी देखील पार्लमेंटमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला आहे. संपूर्ण बौद्ध राष्ट्र भारत सरकारवरती महाबोधी महाविहार बौद्धांना देण्यात यावे म्हणून दबाव टाकत आहे. बौद्ध राष्ट्रांकडून देखील महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी सहकार्य मिळत आहे. या आंदोलन आता तीव्र आंदोलन झालेले आहे. येत्या 12 मार्च रोजी लाखोंच्या संख्येने बिहार येथे रॅली प्रदर्शन होणार आहे. तसेच 12 एप्रिल रोजी संपूर्ण भारतात लाखोच्या संख्येने धरणे आंदोलन होणार आहे आणि 12 मार्च रोजी संपूर्ण भारतामध्ये धरणे आंदोलन रॅली आयोजन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, महाबोधी महाविहार हे सम्राट अशोक यांनी बांधलेले असून यावरती संपूर्णपणे बौद्धांचाच अधिकार आहे. anagarik dharmapala यांनी महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी प्रथमतः आंदोलनाला सुरुवात केली. त्यानंतर या आंदोलनाला गती देण्याचे कार्य नागार्जुन सुरई ससाई यांनी केले आणि आज akash lama vilas kharat यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण बौद्ध राष्ट्रांच्या मदतीने ही आंदोलनाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. आणि जोपर्यंत महाबोधी महाविहार ही मुक्त होत नाही तोपर्यंत आपण मागे हटायचे नाही. मित्रांनो, महाबोधी महाविहार हे पूर्णपणे बौद्धांचे आहे. हे सम्राट अशोक यांनी बांधलेले आहे. anagarik dharmapala यांनी हे महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या तावडीतून मुक्त होऊन बौद्धांना मिळावे यासाठी आंदोलन केले. मित्रांनो, महाबोधी महाविहार येथे ब्राह्मणांचा बेकायदेशीर कब्जा आहे. काही लोक अयोध्या येथील राम मंदिर बौद्धांना तिथे सदस्य करणार आहेत. अयोध्याचे राम मंदिर देखील बौद्ध विहार उद्ध्वस्त करून बांधलेले आहे. मुसलमानांच्या दर्ग्यामध्ये मुसलमान अधिकारी असतात, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये ख्रिश्चन लोक असतात. तर मग जिथे तथागत बुद्धांना ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे त्या विहाराच्या कमिटीमध्ये बौद्धांना अजिबात स्थान कसे नाही? प्रामाणिक बौद्ध लोकांसोबत इथे भिकारीसारखी वागणूक दिली जाते आणि स्वतःचे हांजे हांजे करणाऱ्या लोकांना तिथे मान सन्मानाने वागणूक दिली जाते. विदेशातून जो करोडो रुपयाचा निधी मिळतो त्याचा दुरुपयोग करण्यासाठी हे लोक तिथे आहेत. आपण ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. या देशातील सरकार, शासन आणि प्रशासन बौद्ध धर्माचा नायनाट करण्यासाठी कार्यरत आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, महाबोधी महाविहार याला ते सध्या शिवालय करत आहेत. तेथे देवी देवतांची मूर्ती यांची स्थापना करत आहेत. बुद्धांच्या मूर्तीची विटंबना करून त्यांना देव आणि देवतेमध्ये रूपांतरित करीत आहेत. सध्याच राजेंद्रपाल गौतम यांनी महाबोधी महाविहार येथे भेट देऊन एक अशा पद्धतीने ब्राह्मण लोक बुद्धांच्या मूर्त्यांना पांडव मूर्ती करत आहेत आणि ते बुद्धांची मूर्ती आहे हे त्यांनी दाखवून दिलेले आहे.
आंदोलनाला बसलेल्या भिक्षूंसोबत देखील त्यांनी संवाद साधला आणि ते आपल्या भाषणात म्हणाले की येत्या काही वर्षामध्ये संपूर्ण विश्व बौद्धमय होणार आहे, असा रिपोर्ट युनोने दिलेला आहे. युरोपियन कंट्रीमध्ये बौद्ध धर्म हा 2 नंबरचा धर्म आहे. जगभरामध्ये बौद्ध लोकांची संख्या वाढत असून बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार आता हा वाढणार आहे. मित्रांनो, प्रतिक्रांतीवादी लोकांनी बुद्धांनाच देव केले, त्याला शेंदूरपासून देव देवी बनवले आणि ह्याच देवांना देवींना आपल्या समाजातील लोक 22 प्रतिज्ञाचे उल्लंघन करणारे लोक जातात. त्यांना असं वाटते की हा देव आपल्याला पावेल. अरे मूर्खांनो, तो देव तुम्हाला कसे पावेल? तो देव नसून प्रत्यक्ष तथागत भगवान गौतम Buddha आहे. आणि बुद्धांनी हे विज्ञानाद्वारे सिद्ध केलेले आहे की या जगामध्ये कोणीही सृष्टीचा निर्माता नसून ईश्वर नाही आहे. तथागत बुद्धांनाच देव बनवून प्रतिक्रांतीवादी लोकांनी स्वतःच्या उदरनिर्वाहाचे सोय केलेली आहे. 22 प्रतिज्ञाच्या पालनाद्वारेच आपण या ब्राह्मणी व्यवस्थेतून मुक्त होणार आहोत. म्हणून dr babasaheb ambedkar यांनी आपल्याला 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. 1949 साली तयार झालेला हा BT act हा बेकायदेशीर असून भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारा आहे. संपूर्ण भारतभर हा कायदा रद्द करण्यासाठी आणि महाबोधी महाविहार बौद्धांना देण्यासाठी आंदोलन, निदर्शने, धरणे झाले. नागार्जुन बंधन सुरेश ससे यांनी देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. बहुजन समाज पार्टीने देखील कलेक्टरला या महाबोधी महाविहारचा कायदा रद्द करण्यासाठी निवेदन दिले असून त्यांनी देखील आंदोलन करून महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला सपोर्ट केलेला आहे. वंचित बहुजन आघाडी असो, भीम आर्मी असो, आता बहुजन समाज पार्टी असो, भारतातील समस्त बहुजन संघटनांनी ह्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. संपूर्ण भारतातून या कायद्याच्या विरोधात महाबोधी महाविहार बौद्धांना देण्यात यावे म्हणून मोर्चे काढण्यात येत आहे, रॅली काढण्यात येत आहे, प्रदर्शन करण्यात येत आहे, निदर्शने करण्यात येत आहे, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात येत आहे. येत्या 12 मार्च रोजी विशाल मोठी लाखोच्या संख्येने रॅली होणार आहे. तसेच 10 एप्रिल रोजी नागपूर येथे लाखोंच्या संख्येने रॅलीचे आयोजन vilas kharat यांनी केलेले आहे. vilas kharat यांनी देखील महाबोधी महाविहार येथे चाललेल्या आंदोलनामध्ये पुन्हा एकदा भाग घेतलेला आहे. त्यावेळी ते आपल्या बौद्ध भिक्षूंशी संवाद साधत होते. त्यावेळी ते म्हणाले, मित्रांनो,
सरकार से आज लगाए रखे हुए हैं कि सरकार हमारी बात मानेगी और जो जिस कारण से हम लोग अनशन में बैठे हैं 12 फरवरी से, इसमें निश्चित रूप से सरकार जो वार्तालाप BT act 1949 को निरस्त करने के लिए और कमेटी में संपूर्ण रूप से बौद्ध जो हमारी मांग है, कमेटी में संपूर्ण रूप से बौद्ध हो सब मेंबर्स, इसके लिए सरकार निश्चित रूप से हमारी बात सुनेगी, इसीलिए हम लोग 22वें दिन आज धरना चल रही है। और आज विशेष करके प्रथम बार कोई नेशनल चैनल आया था, इंडिया टुडे एंड BBC। और हम हमारे अपने 22 दिन में अभी तक खाली हमारे जो बहुजन चैनल है, नेशनल दस्तक, साइंस जर्नी, समता आवाज, समता विचार मंच, इस प्रकार से अन्य चैनल कवर कर रहे थे। और आज दिल्ली से इस धरने को, इस मूवमेंट को और ताकत देने के लिए दिल्ली से चले आए हैं।
नमो बुद्धाय, जय भीम सभी साथियों। आज सब दोपहर का 2-3 बज रहा है। इस वक्त कल्याण की ये जो विहार कल्याण के सामने में पालिका है, उस पालिका के बाजू में हम लोग Buddha गया महाविहार, इनके विहार की प्रोटेस्ट में हम सब लोग यहाँ हम लोग आ गए हैं। सुबह हम लोग को दूसरे जगह था, आज फिर यहाँ दूसरे ये कल्याण में है। सुबह से हम इसी प्रकार से प्रोटेस्ट करते आ रहे हैं। महाबोधी महाविहार मुक्त होना चाहिए। जिस प्रकार से ब्राह्मण लोगों ने Buddha गया महाविहार को कब्जा करके रखे, जो उनके ट्रस्टी है उस ट्रस्टी में 1949 की एक्ट तहत उन्होंने कब्जा करके रखा है। ये।
14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असते. जगभरातून बाबासाहेबांची जयंती साजरी करण्यात येते आणि या जयंतीमध्ये लाखो करोडो लोक खूप मोठ्या संख्येने एकत्र येतात. आपण लोक जसे जयंतीला एकत्र येतो तसेच महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी आपण एकत्र का येत नाही? या आंदोलनामध्ये ती संख्या जी जयंतीमध्ये पाहावयास मिळते ती तेवढी संख्या या आंदोलनामध्ये का दिसत नाही? महाबोधी महाविहार हे आपले स्वतःचे आहे, आपल्या हक्काचे आहे, आपले मालकीचे आहे. बौद्ध धर्म हा आपला उद्धारकर्ता धर्म आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. जर भारतातून बौद्ध धर्माचा नायनाट झाला तर पुन्हा एकदा आपण गुलाम झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बौद्ध धर्म वाचवण्यासाठी आणि स्वतःचं स्वातंत्र्य वाचवण्यासाठी, स्वतःचं माणूसपण वाचवण्यासाठी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेऊन हे आंदोलन यशस्वी करून महाबोधी महाविहार आपण प्रतिक्रांतीवाद्यांच्या तावडीतून मुक्त करूयात आणि हे आंदोलन यशस्वी करूयात. मित्रांनो, आमच्या चॅनलवरती आपल्याला महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाचे लेटेस्ट अपडेट्स पाहावयास मिळतील, म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि samrat asoka यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रचारात सहकार्य करा. ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय samrat asoka.